पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. केंद्र सरकारच्या या निर्णयाचं कोपर्डे मसूर मंडलाच्या वतीनं मसूर येथील मुख्य चौकात फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत करण्यात आले. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य चौकातून रॅली काढण्यात आली. तसेच घोषणाबाजी करून नागरिकांना पेढे वाटण्यात आले. यावेळी कोपर्डे हवेली मंडलाध्यक्ष तुकाराम नलवडे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा सीमाताई घारगे, तसेच शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र चव्हाण, नवीन जगदाळे, दीपालीताई खोत, ओंकार पाटील, शिवाजी भोसले, सचिन नांगरे, दत्तात्रय साळुंके, वैशाली भुजबळ, जितेंद्र मोरे, अतुल शहा, सचिन शिंदे, राजेंद्र लोहार, प्रवीण मुद्रुळकर, तसेच युवराज चव्हाण, अश्विनी कोळसे, अश्विन काशीद, आनंदा इंगोले, जयवंत जगदाळे, सुमित शहा, गणपत नलवडे, बाबुराव नलवडे, बाळासो नलवडे, पांडुरंग शिवदास, अमर नांगरे, किरण शिंदे तसेच भाजपचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला.
प्रथम मी आपल्या श्रीनगरमध्ये जो अतिरेकी हल्ला झाला, त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झालेले आपल्या भारताचे आणि मराठी नागरिक शहीद झाले, त्यांना मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आज या ठिकाणी जातीनिहाय जनगणनेच्या जो निर्णय भारत सरकार, मोदी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये झाला, त्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये घेतलेल्या निर्णयाला आम्ही भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कराड उत्तर आणि कराड उत्तर कोपर्डे मंडल यांच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमून आनंद व्यक्त करतो आहे. या जो निर्णय घेतला आहे हा ऐतिहासिक निर्णय, जवळजवळ शंभर वर्षानंतर जो हा निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचं स्वागत सर्वतोपरी सर्व देशामध्ये याचं स्वागत करून अभिनंदन करण्यात येत आहे. मोदी साहेबांनी जे या अकरा वर्षामध्ये घेतलेले निर्णय आहेत ते जनहिताचे, लोकहिताचे, देशहिताचे घेतलेले निर्णय, या निर्णयाचं संपूर्ण देशातून स्वागत होत आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे आमचे बांधकाम मंत्री या तीन महिन्यामध्ये जो कालावधी त्यांचा मंत्रिमंडळाचा आहे त्या कालावधी त्या कालावधीमध्ये त्यांनी जे काम केलंय त्या काम करण्याच्या त्यांच्या पाच जे काही क्रमवारी ठरली त्या क्रमवारीमध्ये तीन दोन नंबरला आमचे सातारा जिल्ह्याचे मंत्री माननीय शिवेंद्र महाराज भोसले साहेब यांचा दोन नंबर आणि आमचे ग्रामविकास मंत्री पंचायत मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचा चार चार नंबर आलेला आहे. त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि केंद्र शासनाने जो निर्णय घेतला, ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो. आणि शेतकऱ्यासाठी दीडशे रुपये हा एफ आर पी वाढवून दिलेला दर, या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा या दरामध्ये फायदा होणं असं शेतकऱ्यांचं चांगलं हित बघितलं, त्याबद्दल मी शासनाचं हे स्वागत करतो आणि जो काय ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल मी मोदी सरकारचं, महाराष्ट्र शासनाचं, जिल्हाध्यक्ष, आमचे आमदार, आमचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने मी मोदी सरकारचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.
लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या या जाती जातीनिहाय जनगणनेचा आदेश पारित झाला. या आदेश पारित झाल्यानंतर आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री धैर्यशीलदादा कदम यांच्या सूचनेनुसार आमच्या मंडळाचे अध्यक्ष तुकारामजी नलवडे तसेच महिला कराड तालुक्याच्या लाडक्या बहिणीच्या महिला अध्यक्ष दीपाताई खोत, नवीन जगदाळे, जितेंद्र मोरे व सर्वच पदाधिकारी आज आम्ही त्या निर्णयाचं स्वागत आणि अभिनंदन करण्यासाठी येथे जल्लोष करत आहे.
जरा एक दहा मिनिटं फोन करतो कार्यक्रमात. जरा कार्यक्रम आहे, दहा मिनिटं फोन करतो.
या निर्णयामुळे होणाऱ्या सर्व जातींना या निर्णयाचा पुरेपूर फायदा घेता येईल. काय आरक्षणामुळे माणसाची जे नोकरीसाठी, व्यवसायासाठी जे आर्थिक म्हणा, शिक्षणामध्ये म्हणा, सर्व गोष्टीमध्ये जी अडचण येत होती, तर ह्या निर्णयामुळे इथून पुढे कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तरी या निर्णयाचं स्वागत आम्ही आमच्या कराड मंडळाच्या वतीने करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्ते. आज भारतीय जनता पार्टी कोपर्डे गट या अंतर्गत कोपर्डे मसूर कोपर्डे मंडल या अंतर्गत कोपर्डे मसूर उंब्रज या भागातील लोकांच्या वतीने मसूर येथे माननीय नरेंद्रभाई मोदीजी पंतप्रधान यांच्या या जनगणनेच्या निर्णयाविषयी अभिनंदन व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या मसूर चौकामध्ये उपस्थित राहिलेलो आहोत. खऱ्या अर्थानं भारतामध्ये जातीनुसार जनगणना होणं हे अतिशय आवश्यक होतं. गेल्या कित्येक वर्षामध्ये ही जातीनुसार जनगणना झाली नसल्यामुळे अनेक समस्यांना लोकांना सामोरं जावं जावं लागत होतं. अनेक सुविधांपासून सर्वसामान्य वर्ग हा वंचित राहत होता. परंतु आज नरेंद्रभाई मोदीजी यांनी हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि आज जातीनुसार जनगणना करण्याचा एक मोठा निर्णय या भारतामध्ये घेण्यात आला. त्याचा परिणाम खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने होईल याची मला ग्वाही वाटते आणि त्याचबरोबर या निर्णयाचं आम्ही सर्वजण स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जातीनिहाय जनगणनेचा जो निर्णय घेतला त्या निर्णयाचे स्वागत आणि आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भारत जनता भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम व कराड उत्तर मंडल कोपर्डे मंडलचे तालुकाध्यक्ष तुकारामजी नलवडे यांच्या माध्यमातून आज कोपर्डे मंडलचे सर्व पदाधिकारी मसूर येथे जमलेले आहेत. तरी आतापर्यंत घेतलेल्या मोदीजींच्या निर्णयात हा एक अतिशय चांगला निर्णय आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सर्व धर्म समभाव या ह्याच्यानुसार भारतात काम केलं जातं. सर्व धर्मांना समान वागणूक दिली जावी याच एका ह्याच्यासाठी एकोणीसशे तेहतीस नंतर आज पहिल्यांदा सर्व धर्मांचा आणि सर्व जातींचा विचार करून ही एक संकल्पना मोदीजींनी आज संकल्पनेला खरं पूर्णत्व दिलं आणि सर्व जातींना न्याय मिळेल आणि खरंच सर्व धर्म समभाव या वाक्याला आज खऱ्या अर्थानं आपण एक चांगलं हे केलं जातंय. आणि याच एका निर्णयाचं स्वागत करण्यासाठी कोपर्डे मंडलमध्ये आज भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे जमलेले आहेत. तरी मी मोदीजींचं आभार मानते आणि आनंद व्यक्त करते.
आज आपल्या देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्या निर्णयापासून कोसो दूर राजकीय पक्ष पळत होते, की ज्या निर्णयामुळं ते सगळं थांबलंय. जाती जातीमध्ये भांडणं लावणे आणि त्याचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी आजपर्यंत ज्या गोष्टीला कोणी हात घातला नव्हता, असं एक महत्त्वाचा निर्णय आपले नरेंद्रभाई मोदी यांनी घेतला, तो म्हणजे जातनिहाय जनगणना करणे. ही जातनिहाय जनगणना जोपर्यंत होत नव्हती तोपर्यंत आपल्या जाती जातीमध्ये तिढा सुटत नव्हता. आज तो हा महत्त्वपूर्ण निर्णय मोदीजींनी घेतला, त्याबद्दल कराड उत्तरचे कोपर्डे गणातील, मसूर गणातील संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावासाठी मसूरच्या चौकामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून संपूर्ण भारतवासियांच्या मनातील जो निर्णय आहे तो निर्णय घेतल्याबद्दल संपूर्ण भारतवासियांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय श्रीराम.
नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने जो जातीनिहाय जनगणनेचा जो ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याचं स्वागत करण्यासाठी आज अ, कराड उत्तर कोपर्डे मंडलातील सर्व पदाधिकारी आज आम्ही इथं जमलो आहे. सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही अभिनंदन करतो.